काल ते कायद्याचं राज्य कायद्याचं राज्य लोकशाही कोसळली राष्ट्रव्यवस्था व्यवस्था को आली मला समजतच नव्हतं ते महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेश बद्दल बोलत होते म्हणून मी त्यांना विचारणार होतो ते नाही आहेत पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की आवडसाहेब काही नाव तुम्हाला आठवतात का निखिल भामरे सुनेना होले समीर ठक्कर केतकी चितळे परेश बोरसे सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा कंगना रनावत नारायणराव राणे अर्णव गोस्वामी राहुल कुलकर्णी राहुल झोरी आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल अनंत करमुसे करमुसे त्यावेळेस त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं संविधानाप्रमाणे काम चाललं होतं म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होत त्यामुळे मला असं वाटतं की आव्हाडसाहेब असते तर जास्ती बरं झालं असतं पण ते येतील कदाचित उशिरा येतील काही ये हरकत नाहीये आज आपण जर बघितलं तर तुम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही तिघ एकमेकाच्या पायात काय घालणारे नाहीये एकमेकाच्या हातात हात घालून राज्यकारभार आम्ही चालवणार आहोत आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं दादा एकदम दरडावून बोलतात त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही आम्ही दोघं आपले मवा आहोत मी आणि शिंदेसाहेब म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकूरवाळे चालत असतो आम्ही त्यामुळे तुम्ही कितीही त्या ठिकाणी काड्या घालण्याचा प्रयत्न केला किंवा बांबूची लागवड केली तरीही खरं तर मला असं वाटतं की या ठिकाणी एक अजून मला प्रश्न विचारायचा आहे की आव्हाड साहेबांचं भाषण ऐकलं अनेकांचं भाषण ऐकलं दंगे करणारे आणि बलात्कार करणारे यांचा एवढा पुळका का ही थी? छाती काय पडवायची ठीक आहे अक्षय शिंदेच एन्काउंटर नसतं झालं बरं झालं असतं कायद्याने फाशी झाली असती असं छाती बडवणं चाललेलं आहे जसं काय तो अक्षय शिंदे कोणीतरी स्वतंत्रता सेनानीच होता होतेच एवढं दुःख दंगे करणारे दंगेखोर आणि बलात्कारी यांना कायद्याने शिक्षा झाली पाहिजे पण त्यांच्याबद्दल जर कोणाच्या मनामध्ये संवेदना तयार होत असेल तर मात्र ते योग्य नाहीये त्या संदर्भात काही लोकांची मनही ही तपासूनच पाहावी लागतील सग्या चर्चा ऐसा नर नाना भा माला आप इतना भी गरज गरज कर न बरसो आप इतना भी गरज गरज कर न बरसो कि मैं आंधी तूफान या सैलाब बन मुझ मुझमें तो अभी साख बाकी है आप टटोलना खुद को और अपनी फितरत को सच बोलो आप में वो पहले वाली बात कहां बाकी है